नमस्कार. आज एकवीस एप्रिल मध्यरात्रीपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील या चोवीस जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. सध्या वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असण्याचे विशेष कारण म्हणजे दक्षिण कर्नाटक ते तामिळनाडूपर्यंत वाऱ्याचे प्रवाह खंडित झाले असल्यामुळे याचाच परिणाम म्हणून सध्या महाराष्ट्रात वादळी पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज रात्रीला उत्तर कोकणातील ठाणे, पालघर आणि दक्षिण कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. तसेच याशिवाय खानदेशातील धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील परभणी, जालना, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. तर पुणे, जळगाव, नाशिक, नगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असून हे अवकाळी पावसाचे वातावरण पुढील चार दिवस दररोज दुपारनंतर कायम राहील अशी ही शक्यता हवामान खात्याने आज वर्तवली.